खरं तर प्रथमतः shirish Maharaj यांच्या जाण्याने आमच्या मोरे कुटुंबियांवरती तर खूप मोठा डोंगर कोसळलेला आहेच. आमचं तर न भरून येणारं नुकसान आहेच. त्याचप्रमाणे आध्यात्मिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, परंपरा असेल, वारकरी संप्रदाय असेल, शिवछत्रपती विचार असेल, संभाजी महाराजांचे विचार असेल, तुकोबाराय ज्ञानोबा माऊलींचे विचार असतील, या विचारांचा वारसा जोमाने आणि जिगरीने चालवणारा खरं तर हा शिरीष मोरे हा एक विचार होता. आणि हा आकस्मिकरित्या विचार आज आपल्या इथं त्यांचा विचाराचा प्रवास खऱ्या अर्थानं थांबलेला आहे. ही घटना अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. महाराजांच्या बाबतीत सांगायचं झालं तर समाज प्रबोधन करत असताना, संघाच्या माध्यमातून कार्यवाहक म्हणून काम करत असताना अनेक युवकांना त्यांनी योग्य दिशा दिली. प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून खरं तर त्यांचा विचारांचा फोकस हा सगळ्यात जास्त करून आत्ताच्या तरुणाईकडे होता. तरुणाईंना योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन करून अनेक तरुणांना त्यांनी सावरण्याचा प्रयत्न केला. परंतु ते सावरत असताना स्वतःवरती काय ओढवत होतं हा कधी त्यांनी विचार केला नव्हता. परंतु झालेल्या या सर्व दुःखद घटनेने shirish Maharaj यांचे चाहते असतील, अनुयायी असतील किंवा शिरीष महाराजांना मानणारा वर्ग असेल, संघ स्वयंसेवक असतील, संघ परिवार असेल, आमचा वारकरी संप्रदाय असेल, धार्मिक आघाडी, आध्यात्मिक परिवार असेल, सर्वांवरती खरं तर हा खूप मोठा दुःखाचा डोंगर आहे. हे सावरण्याची ताकद सर्वांनी मिळून आपण एकमेकाच्या साथीने एकमेकांना साथ द्यायला हवी. ह्या घटनेचा विपर्यास न करता झालेली घटना अत्यंत दुःखदायक आहे. आम्हा मोरे कुटुंबियांना आणि या सांप्रदायिक विचारांना जर सावरण्याचा जर विचार केला तर शिरीष महाराजांचे विचारच आपण वारसाने विचाराने पुढे ठेवूयात, हेच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. या निमित्ताने मी शोक व्यक्त करतो. शिरीष महाराजांचं पार्थिव राहत्या घरी श्रीक्षेत्र देहू येथे तीन वाजता दुपारी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि चार वाजता त्यांच्यावरती अंतिम अंत्यसंस्कार अंत्यविधी हा इंद्रायणी काठी वैकुंठ स्मशानभूमी श्री क्षेत्र देहू या ठिकाणी दुपार सायंकाळी चार वाजता अंत्यविधी होईल.